बातमी devendra fadnavis यांच्या संदर्भातील. devendra fadnavis यांच्याकडून eknath shinde यांच्या प्रकृतीची विचारणा करण्यात आली. फडणवीस शिंदेमध्ये काही वेळ फोनवरती चर्चा झाल्याची माहिती आहे. तर eknath shinde हे आपल्या दरेगावी आहेत आणि फडणवीसांकडून शिंदेंच्या प्रकृतीची विचारणा करण्यात आलेली आहे. फडणवीस आणि eknath shinde यांच्यामध्ये काही वेळ फोनवरती चर्चा झालेली आहे. devendra fadnavis यांनी eknath shinde यांना फोन केला आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस त्यांनी केलेली आहे. eknath shinde यांची प्रकृती खालावलेली होती, त्यांची तब्येत बरी नव्हती आणि त्यामुळे ते साताऱ्यातील दरेगावी गेलेले आहेत आणि त्यांच्या प्रकृतीची विचारणा आता devendra fadnavis यांनी केलेली आहे. devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यामध्ये फोनवरती चर्चा झाली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यामध्ये फोनवरून चर्चा झालेली आहे, त्यांच्या प्रकृतीची विचारपूस devendra fadnavis यांनी केलेली आहे. काय सविस्तर तपशील?
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर eknath shinde हे त्यांच्या गावी गेले होते. काल परवा ते त्यांच्या गावी दरेगावी गेले होते. त्यानंतर आज त्यांची तब्येत ही खालावलेली आहे आणि आपण बघितलं तर कालपासून त्यांची तब्येत ही खालावलेली आहे आणि त्यानंतर आता devendra fadnaviसांनी eknath shinde यांना फोन केलेला आहे, त्यांची तब्येतीबाबत विचारपूस केलेली आहे आणि त्यांच्यामध्ये दोघांमध्ये चर्चा देखील झालेली आहे. आणि आपण बघितलं तर eknath shinde हे अद्यापही दरेगावात आहेत आणि त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे ते अद्यापही दरेगावात आहेत आणि त्यांची आपण बघितलं तर 5 तारखेला शपथविधी देखील सोहळा पार पडणार आहे. आणि आता ही eknath shinde यांची कुठेतरी तब्येत देखील आपण बघितलं तर खालावलेली आहे. पण आता devendra fadnavis यांनी eknath shinde यांना फोन केलेला आहे आणि त्यांच्या तब्येतीचीही विचारपूस केलेली आहे.
अगदी मनोज, आज eknath shinde ठाण्यामध्ये परतणार असल्याची माहिती आहे, ते किती वाजता ठाण्यामध्ये येणार आहेत याबाबतची काही सविस्तर तपशील आहेत का आपल्याकडे?
नक्कीच तेजस, आपण म्हणजे कालपासून eknath shinde यांची तब्येत खालावलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी श्रीकांत शिंदेना बोलून घेतल्याची माहिती देखील समोर येत आहे आणि आज ते त्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी येणार आहेत आणि आपण बघितलं दरेगावी डॉक्टरांनी देखील eknath shinde यांना तपासले आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहे, पण कुठेतरी चांगले उपचार व्हावे यासाठी आपण बघितलं eknath shinde हे त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी येत आहेत आणि कुठेतरी त्यांची तब्येतीबाबत ते परत पुन्हा एकदा त्यांच्या उपचारासाठी डॉक्टर तज्ञांकडे जाणार आहेत आणि आपली तब्येती
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.